अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना सर्वप्रथम त्रिवार मानाचा मुजरा. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची राजमुद्रा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. काय आहे ही राजमुद्रा, कोणी दिली, तर जाणून घेऊया. प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते. ही राजमुद्रा संस्कृत भाषेतील आहे. याचा मराठी अर्थ असा होतो, प्रतिपदेचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो व साऱ्या विश्वात वंदनीय होतो, त्याप्रमाणे शहाजींचा पुत्र शिवाजी महाराजांच्या मुद्रेचा लौकिक वाढत जाईल व ही राजमुद्रा फक्त लोकांच्या कल्याणासाठी चमकेल. राजमुद्रा म्हणजे शिवाजी महाराजांचा अधिकृत शिक्का, जो स्वराज्याचा प्रतीक, न्याय, शौर्य आणि लोककल्याण दर्शवतो. ही राजमुद्रा छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचे वडील शहाजीराजे यांनी दिली. प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी व विश्वात सर्वांना वंदनीय असलेली शहाजीपुत्र शिवाजी महाराज यांची ही राजमुद्रा लोककल्याणासाठी, मांगल्यासाठी शोभून दिसत आहे. शिवा शहाजी महाराजांनी दिलेली ही परंपरा शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात अमर झाली. प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.